नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गायकवाड, nashik पॅरालिसिस सेंटरमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत. nashik पॅरालिसिस सेंटर एकमेव असे पॅरालिसिस सेंटर आहे की ज्यामध्ये स्वतः डॉक्टरांना पॅरालिसिस झाला होता. त्यामुळे पॅरालिसिस या आजारामध्ये होणारा त्रास व वेदना याचे सर्वस्वी त्यांना जाण आहे. चला तर आपण आज जाणून घेऊया nashik पॅरालिसिस सेंटरविषयी.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र कडनर. मला स्वतःला दोन हजार सोळामध्ये पॅरालिसिस झाला. त्यानंतर मी खूप ठिकाणी फिरलो. फिरल्यानंतर असं लक्षात आलं की पाहिजे अशी ट्रीटमेंट मला भेटत नव्हती, त्यामुळे मी उशिरा रिकवर झालो. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये मी स महाराष्ट्रातील पहिलं nashikमध्ये nashik पॅरालिसिस सेंटर सुरू केलं. माझे मित्र, बंधुतुल्य मित्र डॉक्टर भूषण गायकवाड, आम्ही दोघांनी मिळून दोन हजार सतरामध्ये nashik पॅरालिसिस सेंटरची स्थापना केली.
पेशंटची दिनचर्या कशी असते? सकाळी नाश्ता केल्यानंतर सर्व पेशंट्सला physiotherapyसाठी पुढे आणले जाते. न्यूरो physiotherapist सर्व पेशंटच्या physiotherapy घेतात. इलेक्ट्रिक साहित्याच्या साह्याने physiotherapy देखील केली जाते. पेशंटला उभे करणे, पेशंटचा इतर व्यायाम घेणे इत्यादी सर्व गोष्टी होतात. लहान मुलांसाठी पेडियाट्रिक कक्ष हा वेगळा आहे. पेडियाट्रिक PhysioTherapist लहान मुलांची physiotherapy घेतात. एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी देखील आपल्या सेंटरमध्ये होतात. त्याचप्रमाणे ॲडव्हान्स physiotherapyमध्ये पेशंटला डॉक्टर विविध अशा एक्सरसाइज करून घेतात, त्यामुळे पेशंटला चालण्यासाठी मदत होते व त्याचप्रमाणे पेशंट हा इंडिव्हिज्युअली चालू शकतो इत्यादी या सर्व गोष्टी सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान होत असतात. दोन physiotherapy हॉल असून बाहेर मोकळ्या कक्षेत physiotherapy होते. नंतर मधल्या हॉलमध्ये PhysioTherapist बेड एक्सरसाइज घेतात. सर्व प्रकारचे अद्ययावत साहित्य nashik पॅरालिसिस सेंटरमध्ये असून सर्व प्रकारच्या physiotherapy व एक्सरसाइज ह्या होतात.
नमस्कार, मी डॉक्टर रीना राजेंद्र कडनर, मी एम डी Ayurveda आहे. nashik पॅरालिसिस सेंटरमध्ये physiotherapy, Acupuncture, आयुर्वेदिक panchkarma आणि नर्सिंग केअर एवढ्या सुविधा आम्ही पॅ पेशंटला देतो.
रुग्णाच्या वेदना कमी करण्यासाठी I F T machine, ultrasonic मशीनचा देखील उपयोग केला जातो. हाताच्या एक्सरसाइजसाठी रोबोटिक हँडसुद्धा यूज करतात. Ayurveda panchkarma, शास्त्रोक्त Ayurveda panchkarma देखील केले जाते. त्यामध्ये शिरोधारा, शिरोधारा म्हणजे शिरावर औषधी तेलांची धारा सोडली जाते, त्याने मेंदूला चालना मिळते. स्नेहन व स्वेदन, स्नेहन म्हणजे मसाज करणे व स्वेदन म्हणजे वाफ देणे. औषधी तेलाने बाह्य स्नेहन केले जाते व त्याचप्रमाणे औषधी मुळ्यांच्या साह्याने वाफ दिली जाते, त्याला स्वेदन असे म्हणतात. स्त्रियांसाठी एक वेगळा विभाग आहे व पुरुषांसाठी एक वेगळा विभाग आहे. स्नेहन स्वेदन हे खूप महत्त्वाचे आहे पॅरालिसिस या आजारासाठी. बस्तीकर्म, त्यामध्ये आपण कटिबस्ती, जानुबस्ती इत्यादी बस्तींचा उपयोग करत राहतो व त्याचप्रमाणे कपिंग थेरपी, पत्रपिंड स्वेद या देखील गोष्टींचा यामध्ये समावेश असतो.
एम डी Ayurveda panchkarma डॉक्टर यांच्या मार्गदर्शनात सर्व panchkarma चिकित्सा या होत असतात. नर्सिंग केअर देखील आपल्याकडे होते. पेशंटची देखभाल मामा व मावशी हे सर्व करत असतात.
नमस्कार, मी डॉक्टर दीपिका भूषण गायकवाड मालसाने. महाराष्ट्रातील निसर्गाच्या सानिध्यातील असणारे एकमेव Ayurveda आणि न्यूरो रिहॅब सेंटर म्हणजेच nashik paralysis centre. आमच्या येथील सुविधा म्हणजे जनरल वॉर्ड, महिलांसाठी आणि पुरुषांसाठी special deluxe room, special room आणि सेमी रूम असे उपलब्ध आहे.
रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना जेवणासाठी कॅन्टीनची सुविधा आहे. त्याचप्रमाणे दर रविवारी काउन्सिलिंग प्रोग्राम देखील आपल्याकडे होतो.